नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीची मंदिरे वेगळी वेगळी का आहेत आणि त्या मूर्तींची वैशिष्ट्ये जाणून घेणार आहोत. पंढरपूरमध्ये विठ्ठल आणि रुक्मिणी देवीची स्वतंत्र मंदिरे आहेत. यामागे ऐतिहासिक आणि पौराणिक दोन्ही कारणं आहेत. मी तुम्हाला थोडक्यात स्पष्ट करते. त्याची एक पौराणिक कथा आहे. पंढरपुरात विठ्ठल रुक्मिणीची वेगळी वेगळी मंदिर आहेत. याचं एक रहस्य आहे. सावळा विठ्ठल हे कृष्णाचे रूप मानले जाते. विठ्ठलाच्या आरतीत वामांगी रखुमाई असे वर्णन जरी असले तरी विठ्ठलाच्या डाव्या बाजूला नेहमी असणारी रखुमाई पंढरपुरात नाही. याचे कारण म्हणजे जेव्हा रखुमाई रुसली तेव्हा ती चिंचेच्या वनात जाऊन बसली. कितीही रुसवा काढला तरी ती आली नाही. म्हणून पंढरपुरात तिचे आणि विठ्ठलाचे मंदिर वेगळे वेगळे आहे असे मानले जाते. याचा उल्लेख पद्मपुराणात आणि स्कंदपुराणात केला आहे. आता आपण पाहूया का रुसली रुक्मिणी. कृष्ण आणि राधेचे सख्य होते. कृष्णाने गोकुळ सोडले आणि द्वारकेचा राजा बनला. रुक्मिणी कृष्णाची पट्टराणी बनली. एकदा राधा द्वारकेत आली आणि श्रीकृष्णाच्या जवळ जाऊन बसली. तेवढ्यात रुक्मिणी आली. तिला ते आवडले नाही. रुक्मिणी येऊनही राधा कृष्णाजवळून उठली नाही याचे रुक्मिणीला वाईट वाटले. तिचा अपमान झाल्यासारखे तिला वाटले. मग ती तेथून रागाने तपश्चर्या करायला दिंडीरवनात आली. श्रीकृष्णाने शोध घेत दिंडीरवन गाठले. तिला घरी चल म्हणाले, पण तिने ऐकले नाही व रुक्मिणी घरी आली नाही. ती तिथेच राहिली अशी कथा स्कंदपुराणात आहे. म्हणूनच पंढरपुरात विठ्ठलाची जिथे मूर्ती आहे त्यामागील बाजूला तोंड करून रुक्मिणीची मूर्ती आहे. पांडुरंग नेहमीच भक्तांमध्ये रमायचे. रुक्मिणीला वेळच देत नव्हते. त्यामुळेही रुक्मिणी रुसल्याचे सांगितले जाते. विठ्ठलासोबत रुक्मिणीची मूर्ती जवळ नसल्याचे आणखी एक कारण लोकगीतात आहे. ते म्हणजे दागदागिने रुक्मिणी झाली, पण पंढरपुरात वारकऱ्यांच्या गर्दीत विठ्ठलाला रुक्मिणी दिसलीच नाही. त्यामुळे रुक्मिणी रुसली असेही सांगितले जाते.
आता आपण पाहूया अजून काय आहे कारण. आख्यायिकेत सांगितल्याप्रमाणे पुंडलिकाने वरदान मागितल्यानंतर म्हणजे त्याने परमेश्वराला आपल्यासाठी नेहमी त्याच आसनात उभे राहण्यास सांगितले, कारण त्याला ही मुद्रा आवडते. भगवान विठ्ठल जसे आहेत तसेच राहिले. जेव्हा रुक्मिणीजींनी मी काय करू असे विचारले तेव्हा भगवानांनीच तिला तिथेच उभे राहण्यास सांगितले, म्हणजे ती उभी होती तिथपर्यंत. तेव्हापासून ते या देवाच्या रूपात वेगळे वेगळे उभे आहेत. पंढरपुरात विठ्ठलसोबत रुक्मिणीची मूर्ती जवळ नसल्याची अशी विविध कारणे सांगितली जातात. रुक्मिणी विठोबा वियोग कथा फार प्रसिद्ध आहे. एकदा देवी रुक्मिणी विठ्ठलावर रागावून नाराज झाली आणि ती वेगळी राहायला लागली अशी कथा आहे. दुसऱ्या एका कथेनुसार रुक्मिणीला विठ्ठलाकडे वेळ मिळत नाही म्हणून ती रागावून वेगळ्या मंदिरात बसली. यामुळे पंढरपूरमध्ये विठोबा आणि रुक्मिणीची मूर्ती एकत्र नसून स्वतंत्र स्वतंत्र मंदिरात आहेत. या कथांचा अर्थ असा लावला जातो की भक्तांनी देव व देवी दोघांनाही स्वतंत्रपणे पूजावे, त्यांच्या व्यक्तिमत्वांचा वेगळा वेगळा अनुभव घ्यावा. आता आपण पाहूया त्याचे ऐतिहासिक कारण. जुने काळी मंदिरे वेगळ्या वेगळ्या काळात बांधली गेली आहेत. मुख्य विठोबा मंदिर खूप प्राचीन आहे. सुमारे 12 ते 13व्या शतकात वारकरी संप्रदायामुळे प्रसिद्ध झाले. रुक्मिणीचे मंदिर त्यानंतर बांधले गेले असे मानले जाते. काही विद्वान सांगतात की हे मंदिर विशेषतः रुक्मिणीच्या भक्तांसाठी स्वतंत्र केले गेले. आता आपण पाहूया भक्तीचा दृष्टिकोन. वारकरी संप्रदायामध्ये विठोबा आणि रुक्मिणी या दोघांचं पूजन स्वतंत्रपणे केलं जातं. पण प्रेमाने व श्रद्धेने दोघांनाही एकत्रच मानलं जातं. वारकऱ्यांसाठी विठोबा म्हणजे श्रीकृष्ण आणि रुक्मिणी म्हणजे लक्ष्मीचा अवतार. त्यामुळे प्रेमाने आणि समतेने भक्ती केली जाते. थोडक्यात पंढरपूरमध्ये विठ्ठल व रुक्मिणीची वेगळी वेगळी मंदिरं असण्यामागे भक्तीतील कथा, भक्तांची भावना आणि कालांतराने झालेले वास्तुविकास हे सर्व कारणीभूत आहेत. आता आपण पाहूया पंढरपूरच्या विठ्ठल आणि रुक्मिणी मंदिराबद्दल थोडक्यात आणि व्यवस्थित सविस्तर माहिती. विठ्ठल मंदिर म्हणजे श्री विठोबा मंदिर. मूळ स्थापना. याचं मुख्य मंदिर 11व्या ते 12व्या शतकात बांधलं गेलं असं मानलं जातं. काही संशोधनानुसार चालुक्य राजवंशाच्या काळात, विशेषतः कृष्णा द्वितीयेच्या काळात हे बांधण्यात आलं.
स्थापत्यशैली. मंदिर दगडी आहे आणि याचं बांधकाम साधं पण भव्य आहे. गर्भगृह म्हणजे मुख्य भाग फार खोल आणि पवित्र आहे. छतावर आणि भिंतीवर काही ठिकाणी कोरीवकाम दिसतं, पण मुख्य भर आहे भावनेवर. आता आपण पाहूया विठोबा मूर्तीचे वैशिष्ट्य. विठोबा उभा आहे, हात कमरेवर ठेवलेले म्हणजे कटीवर ठेवलेले आणि चेहऱ्यावर एक शांत पण प्रेमळ हास्य आहे. मूर्ती काळ्या पाषाणाची आहे. विठोबा साधारणपणे पांडुरंग म्हणूनही ओळखला जातो. देवाची मूर्ती साधारणतः 3 फूट उंचीची आहे. आता त्याचं महत्त्व पाहूया. वारकरी संप्रदायाचा मुख्य केंद्रबिंदू आहे. संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ या सर्व संतांनी या विठोबाला आपलं प्राणस्वरूप मानलं आहे. आता आपण पाहूया रुक्मिणी मंदिराची वैशिष्ट्ये. मूळ स्थापना. रुक्मिणी मंदिर विठोबा मंदिरापेक्षा थोडं नंतर बांधलेलं आहे, कदाचित 13व्या वा 14व्या शतकात. विठोबा मंदिरापासून थोड्याशा अंतरावर, चालत जाऊ शकतो इतकं जवळ हे स्वतंत्र रुक्मिणीचं मंदिर आहे. स्थापत्यशैली. हे मंदिरही साध्या दगडाचं आहे, पण थोडी लहान रचना आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर आणि गर्भगृहावर छानसा गजांत आणि काही कोरीव काम आहे. रुक्मिणी मूर्तीचे वैशिष्ट्य. देवी रुक्मिणीची मूर्ती सुबक व सुशोभित आहे. हातात कमळ आणि चेहऱ्यावर मातृप्रेमाची व भक्तीची छटा आहे. आता आपण पाहूया महत्त्व. वारकरी देवी रुक्मिणीला मातेसमान मानतात. विठोबाच्या दर्शनानंतर रुक्मिणीचं दर्शन घेणं हे वारकऱ्यांसाठी एक परंपरा आहे. आता आपण पाहूया विठोबा रुक्मिणी वेगळं का? विठोबा म्हणजे विश्वाचा आधार आहे आणि रुक्मिणी म्हणजे विश्वाची पालनकर्ता शक्ती आहे. काही कथांमध्ये सांगितलं जातं की विठोबा सर्व भक्तांच्या सेवेसाठी उभा राहिल्याने, म्हणजे पुंडलिकाच्या कथेनुसार, रुक्मिणी थोडी नाराज झाली आणि वेगळं मंदिर बनलं. त्यामुळे भक्तांना संदेश आहे, सेवा व प्रेम दोन्ही आवश्यक आहे, पण त्यांचे स्वतंत्र महत्त्व आहे. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला लाखो वारकरी विठोबा व रुक्मिणीच्या दर्शनासाठी पंढरपूरला येतात. विठोबा मंदिरात प्रत्यक्ष विठोबाच्या मूर्तीला स्पर्श करून दर्शन घेण्याची चरणस्पर्श परवानगी मिळते, जी भारतात फार थोड्या मोठ्या देवळात उपलब्ध आहे.
रुक्मिणीच्या मंदिरातही सुंदर अलंकार व नैवेद्य अर्पण केला जातो. पंढरपूरचे विठोबा व रुक्मिणी मंदिर वेगळे असले तरी ते भक्तांच्या हृदयात सदैव एकत्रच आहेत. विठोबा म्हणजे भक्तांसाठी आधार आहे आणि रुक्मिणी म्हणजे भक्तांसाठी मायाळू कृपा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.